श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरू लेखमाला, लेख क्रमांक 100. गोपाल बाबा आणि सृष्टीचक्र. मकर संक्रमण हे 14 जानेवारीला होते. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. रीतसर उत्तरायण 22 डिसेंबरला प्रारंभ होतं, ते 21 जून पर्यंत असतं. त्यानंतर 6 महिने दक्षिणायन असतं. असं हे 6-6 महिन्यात पृथ्वीच्या कललेल्या अक्षानुसार सृष्टीचक्र असतं. 2019च्या 23 डिसेंबर रोजी रात्री स्वप्न दृष्टांतात सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज pithapuram यांच्या समाधीवर बरोबर केंद्रस्थानी एक 2 फुटीचा उंचीचा एक गणितीय कोन आणून ठेवला, जो ठेवताच समाधीच्या डायगोनलच्या म्हणजेच कर्णाच्या एका बाजूला काळोख आणि दुसऱ्या बाजूला उजेड पडला. बरोबर हीच स्थिती दक्षिण आणि उत्तर गोलार्धात नॉर्थ आणि साऊथ पोल येथे असते. तेथे दक्षिणायनात 6 महिने रात्र आणि उत्तरायणात 6 महिने दिवस असतो. पृथ्वी आणि एकूणच सृष्टीत अनंत शास्त्रीय गुपितं आहेत, ज्यावर सृष्टी, काळ, वातावरण, ऋतू संचालन होते आणि महाविष्णू जे स्वयं गोपाल बाबा आहेत ते या चक्रांचे संचालक आहेत. हे आहे खरं अध्यात्म. नुसत्याच कथा नाहीत, तर स्पष्टीशास्त्र आणि रोकडा अनुभूतीसह, कारण हा सद्गुरू समर्थ आहे. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.